वाढीव पैशाच्या आमिषासाठी बँक मॅनेजरनं बँकेतूनच पैसे काढले. भंडाऱ्यातील तुमसर axisbank शाखेतली ही घटना आहे. लेखी नोंद न करता पाच कोटी रुपये परस्पर दिले. या प्रकरणी नऊ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हवाला रॅकेटचा पैसा असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. वाढीव पैसे देण्याच्या आमिषाला बळी पडून भंडारा जिल्ह्यातील तुमसर इथल्या axisbankच्या शाखा व्यवस्थापकानं बँकेतले पाच कोटी रुपये काही व्यक्तींना परस्पर दिले. कुठलाही लेखी व्यवहार न करता हे पैसे शहरातील एका राजकमल आर्ट ड्राय क्लीनर्सच्या दुकानामध्ये ठेवण्यात आले. याची माहिती तुमसर पोलिसांना मिळताच पोलिसांनी दुकानामध्ये धाड टाकली आणि पाच कोटी रुपये जप्त केले. तर या प्रकरणी नऊ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. बँक व्यवस्थापकालाही पाच कोटी रुपयांच्या मोबदल्यात सहा कोटी रुपये मिळणार असल्यामुळे बँक मॅनेजरने हे पैसे परस्पर दिल्याची प्राथमिक माहिती मिळते. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी गोंदिया, छत्तीसगड इथले असून हा हवाला रॅकेटचा पैसा तर नाही ना, असा संशय आता व्यक्त केला जातोय.